मराठा समाज निवडून देतो पण आणि त्याचं काम नाही केलं तर दात पाडितो पण. सत्ता आली म्हणून माजायचं नाही, हेच ते शब्द आहेत manoj jarange पाटलांचे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
हे मराठा समाज असा आहे की ह्यो देतो पण हा, आणि त्याचं काम नाही केलं ना दात पाडितो सुद्धा. ह्यो सोपा नाहीये. सहज सत्ता आली म्हणून माजायचं नाही, बेमानी मराठीशी करायची नाही. तुम्हाला सांगतो हो, मराठ्यांशी बेमानी करायची एवढं जड जाईल ना तुम्हाला वाटतं सरकार फारकार हातात आहे, आमच्या सत्ता हातात आहे. इथं मराठ्या पुढं काय नाही, मराठीशी बेमानी करू नका, इतकं वाईट परिणामाला सामोरं जावं लागेल तुम्हाला.
विधानसभा निवडणुकीनंतर manoj jarange पाटलांनी पहिला दौरा काढला ते म्हणजे देवदर्शनासाठी. तुळजापूर पंढरपूर करत जरांगे पाटलांचा हा दौरा एका मोठ्या दौऱ्यामध्ये त्याचं रूपांतर झालं. दर्शनासाठी सहज काढलेला हा दौरा, परंतु 10-10 किलोमीटर पर्यंत लोकांची ट्रॅफिक होती आणि एवढंच नाही, 3-4 लोक या दौऱ्यामध्ये ताफ्यामध्ये सहभागी झाल्याचं सुद्धा बोललं जाते. मात्र या निमित्तानं जरांगे पाटील माध्यमांसोबत संवाद साधता आहेत. सत्ता आली म्हणून लय माजायचं नाही, मराठा समाजानं निवडून दिलंय किंवा मराठा समाजानं मत दिलंय, मात्र आता समाजाच्या हिताचे काम करा. सरकार आमचं आहे, सत्ता आमची आहे असं म्हणून जर मराठ्याशी गद्दारी करायला जाल किंवा बेईमानी करायला जाल तर मग मात्र महागात पडेल. अशा पद्धतीची धमकी वजा इशारा manoj jarange पाटलांनी येणाऱ्या नवनिर्वाचित सरकारला दिल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर manoj jarange patil सांगतायत की सरकार कोणतंही येऊ, कुणीही मुख्यमंत्री बनो, आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला फक्त घेणं आहे आमच्या मराठा आरक्षणासोबत आणि त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न आम्हाला सोडवण्यासाठी बसणारे सरकार कुणाचंही असो, मुख्यमंत्री कुणीही असो, आम्ही मात्र आमच्या उपोषणाची तयारी सुरू केली आहे. आणि एक सामूहिक भलं मोठं भव्य उपोषण जरांगे पाटील आता या नवनिर्वाचित सरकारच्या समोर करण्याच्या तयारीत पाहायला मिळत आहेत.
तुम्हाला सांगतो, एकदा तारीख डिक्लेअर झाली मग आता ती मुंबई हो किंवा अंतरवाली हो, तुम्हाला पब्लिकच बसलेली इतकी दिसणार की कशातच बसणार नाही एवढी पब्लिक येणार. तुफान तोवर कामं उरकून घेणार सगळे.
आणि येणाऱ्या सरकारच्या पुढं हे पहाडासारखं आव्हान असेल यात तीळ मात्र शंका नाही. मराठा समाज जर का रस्त्यावर आला आणि बिथरला तर मग तुमचं काही खरं राहणार नाही. त्यामुळं मी मराठा समाजाच्या लेकरासाठी बेईमानी करू शकत नाही, माघार घेऊ शकत नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे. या मुद्द्यावरती manoj jarange patil माध्यमांमध्ये सुद्धा ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. मराठा समाज शांत आहे तोपर्यंत शांत आहे आणि ज्या दिवशी बिघडला मग तो कोणाच्या बापाला भेट नाही, हे सुद्धा वाक्य manoj jarange पाटलांनी माध्यमांसोबत बोलताना अशा पद्धतीची तिखट प्रतिक्रिया अर्थात भावना जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे.
तो जर एकदा रस्त्यावर आला आणि बिथरला ना तुमचं काही खरं नाही बरं का. हा, तुम्हाला सरळ सांगतो मी, याच्या कुणीच नाद लागत नाही. ही शांत आहे तर शांत नाही, एकदा जर बिघाडा ना कोणाच्याच बापाला भेट नाही, इतका अवघड आहे.
आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की इथं सरकार या मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला आता कशा पद्धतीनं हाताळेल, manoj jarange patil या सरकारच्या समोर किंवा या सरकारला कशा पद्धतीनं कात्रीत धरून मराठा समाजाचा हा प्रश्न सोडवतील. वेळोवेळी अपडेट आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी फक्त आपल्या Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.